हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना गव्हाची खीर बनवणार आहोत, पौष्टिक अशी पारंपरिक पद्धतीची आणि त्याच्यामध्ये आरोग्यदायी सेंद्रिय गूळ टाकून अशी खीर बनवणार आहोत, गव्हाची खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी एक वाटी गहू घेतले, हे आमच्या मळ्यातलेच गहू आहेत हे. आता हे गहू ना स्वच्छ धुवून घ्यायचे. झालेत बघा 15 मिनटं गहू भिजून. आता हे ना चाळणीमध्ये निथळत ठेवते. पाणी याचं सर्व काढून घ्यायचं. आता हे गहू ना 1 तासासाठी बांधून ठेवते. असे बांधून ठेवायचे. बघूया आता गहू कसं झाले. आता 1 तास झालेत ओलून गहू. हे असे छान झाले गहू. मोडवरती नाही का मिक्सरमध्ये थोडा याचा भरडा करून घ्यायचा. मिक्सरच्या पॉटमध्ये मिक्सरचा पॉट घेतला, थोडं थोडं टाकून याचा भरडा करून घ्यायचा. चालू बंद मिक्सर चालू बंद चालू बंद करा. छान झाले बघ आता. आता याचा कोंडा काढून घ्यायचा. असा कोंडा काढून घ्यायचा. त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं. ते उरलेला कोंडा पण निघून जातो. तेव्हा असं कोंडा वरती येतो. धुवून घ्यायचं ते स्वच्छ असं. असं कोंडा काढून घ्यायचा. आता कुकर घेतलं, कुकरमध्ये शिजवून घेते.
मी तुम्हाला गव्हाची लापशी पण दाखवलेली करून, अशाच भरड्याची लापशी. आता आपण कुकरमध्ये घेतले, याच्यामध्ये बुडेल इतपत पाणी टाकून घ्यायचं. 1 वाटी गहू घेतले तर त्याला 4 वाट्या पाणी टाकून घेतलं बघा असं. तर याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार आणि कुकरला याच्या 9-10 शिट्ट्या करून घ्यायच्या. गॅस सिमवर ठेवून, गॅस बारीक करून. ते शिजलेत आता बघूया आपण. छान शिजलेत आता असे. आता हे बघा, ह्याच्यामध्ये काजू, बदाम आणि खोबरं हे कट करून घेतलं आणि 1 वाटी गहू होते, तर 1 वाटीसाठी 1 वाटी गूळ हा चिरून घेतले. आता हा ह्याच्यात टाकून घेते. ऑर्गॅनिक गूळ आहे हा, त्यामुळे असा दिसतो काळा. आता हे मिक्स करून घेते सगळं. ही खीर नागपंचमीला बनवतात. नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पावसाळा हिवाळ्यामध्ये पण बनवतात अशा पारंपरिक पद्धतीचे खीर. हे बऱ्याचशा खीरीचे प्रकार तुम्हाला दाखवलेले आपल्या चॅनेलला, ते पण तुम्ही जाऊन बघा. हे बघा, छान झाले बघा. आता आपण फोडणी तयार करून घेऊया. गॅसवरती कढई ठेवली. आता याच्यात 2 चमचे साजूक तूप टाकते. सर्व ड्रायफ्रुट्सना आपल्याला याच्यात तळून घ्यायचे. आता खोबरं पहिल्यांदा तळून घेते. खोबरं झालं बघा परतून. आता याच्यामध्ये काजू बदाम परतून घेते. सगळे ड्रायफ्रूट परतून झाले, टाकून घेते. एकदम छान सुगंध आले मस्त असा. आता काजू बदाम याच्यामध्ये ना 5 मिनटं शिजू देते. हे आत्ता जरी पातळ वाटत असली खीर, पण नंतर थंड झाल्यावर थोडी घट्ट होते. आणि आपण ज्यावेळेस खायला घेऊ ना त्यावेळेस त्याच्यामध्ये दूध आणि तूप परत ॲड करून घ्यायचं. आत्ता याच्यामध्ये दूध टाकण्याची काहीच गरज नाही. आता याच्यामध्ये ना वेलची आणि सुंठपूड टाकून घेते 1 चमचा, आणि थोडं जायफळ किसून टाकते. याने चव खूप छान येते. तुम्ही पण अशी गव्हाची खीर झटपट करून बघा.
उकळली बघा खीर छान अशी. बघा आपली गव्हाची खीर झटपट होणारी अशी एकदम सुरेख झाली छान अशी. आणि देताना बघा असं वाटीमध्ये द्यायचं आणि याच्यामध्ये गरम दूध ॲड करायचं. आणि साजूक तूप, याच्यावरती पण साजूक तूप टाकून घेते. अशी मिक्स करून खायची एकदम छान अशी. खूप सुरेख लागते, तुम्ही पण बनवून बघा आणि झटकीपट होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.